नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील yed lagal premach या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. मालिकेमध्ये विशाल निकम, पूजा बिरारी आणि जय दुधाने या तीन कलाकारांनी मुख्य भूमिका साकारल्या आहेत. मात्र आता अभिनेता जय दुधाने याने या मालिकेतून प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. त्याने या मालिकेतून अचानकपणे एक्झिट घेतली आहे आणि त्याच्या जागी अभिनेता संग्राम साळवी हा आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे जयने अचानक ही मालिका का सोडली असा प्रश्न अनेक प्रेक्षकांना पडला आहे. मात्र आता त्याने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करून त्याने ही मालिका का सोडली याबाबत खुलासा केला आहे. अभिनेता जय दुधानेने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे, मी एक महिन्यापूर्वी माझे वडील गमावले. हे माझं आणि माझ्या फॅमिलीचं मोठं नुकसान आहे. अनेक वैयक्तिक कारणांमुळे मी yed lagal premach ही स्टार प्रवाहाची मालिका करू शकणार नाहीये. सगळे कलाकार आणि चॅनलसोबत काम करण्याचा खूपच चांगला अनुभव होता. मालिकेवर तुम्ही प्रेमाचा वर्षाव करत राहाल अशी आशा आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, असे अभिनेता जय दुधानेने त्याच्या या पोस्टमध्ये म्हटलं आहे. एकंदरीतच जयने काही वैयक्तिक कारणांमुळे ही मालिका सोडल्याचं सांगितलं आहे. तर तुम्ही yed lagal premach ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.